हॅलो, नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि पहा मित्रांनो, मी दिलेला शब्द पाळतोय आणि तो म्हणजे या पावसाळ्यात आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या Pune जिल्ह्याचं हे जे सौंदर्य आहे, हे जे निसर्गाने नटलेलं सौंदर्य आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन दिवस झाले आपण बॅक टू बॅक शूट करतोय, बॅक टू बॅक आपण ब्लॉग बनवतोय, Travel Vlog बनवतोय आणि तुमच्यापर्यंत हे जे सौंदर्य आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा सुंदर असा व्ह्यू एन्जॉय करा. बाय the way, तुम्हाला हे लोकेशन कुठे आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे लोकेशन आहे आपल्या, बघताय तुम्ही, म्हणजे आता कॅमेरामध्ये किती दिसतंय माहीत नाही मला, त्या साईडला भाटघर धरण आहे. भाटघर धरणाची ती भिंत दिसते आपल्याला आणि त्याचं हे बॅकवॉटर आहे आणि त्याच्याच बाजूला ही सुंदर अशी भात शेती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे काही शेतकरी सुद्धा आहेत शेतामध्ये, त्यांचं काम चालू आहे. सो खूपच सुंदर असा नजारा आहे. म्हणजे आता आज जरा पावसाने उसंत घेतली आहे, नाही तर मागचे दोन ते तीन दिवस भोरमध्ये म्हणजे भोर तालुक्यामध्ये भरपूर सारा पाऊस पडत होता. आज पावसाने उसंत घेतली आहे आणि आपण या पावसाळी भटकंतीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. हे जे नऱ्हे गाव आहे ना ते इथून जवळ आहे आणि हे बॅड हे भाटघरचं बॅकवॉटर आणि हे ते लोकेशन. सो खूप सुंदर लोकेशन आहे. अजून आपल्याला पु-, आपण थोडं अजून पुढे जाणार आहे, तो कुठला रूट आहे काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. चलो.
इथं आम्हाला मोर दिसले होते, परंतु आम्ही थांबून पाहण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कॅमेऱ्यात पण थोडं झूम केलं तर आपल्याला दिसून येईल. तर भरपूर सारे इथं चार ते पाच आम्हाला मोर दिसले. त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या कुलदैवताच्या दर्शनाला गेलो आणि हे कुलदैवताचं दर्शन आम्ही आत्ता घेतोय की जे हरणस गावातील वाडेश्वराचं मंदिर आहे. जय वाडेश्वर.
तिथूनच पुढे सुंदर आम्ही हा असा रस्ता आता कंटिन्यू केलेला आहे. वाव, ही बैलजोडी किती छान दिसतीये बघा. आणि आजूबाजूला जर तुम्ही पाहत असाल तर संपूर्ण हिरवंगार असं आपल्याला सगळीकडे दिसतंय. हे जे डोंगर जे फुलून निघालेत ना ते खूप सुंदर दिसत आहेत. आणि हा रस्ता कुठला आहे, आप-, आम्ही कुठं चाललो आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढं कळणार आहेत. सो कंटिन्यू राहा आणि सुंदर असा हा व्ह्यू एन्जॉय करा. आपल्याला भा-, भाटघर धरणाचं बॅकवॉटर अजूनसुद्धा दिसतंय. म्हणजे ऑलमोस्ट आपण आता भाटघर धरणापासून, अ, दहा बारा किलोमीटर पुढे आलेलो आहोत ह्या रूटवरती, तरीही आपल्याला भाटघरचं बॅकवॉटर दिसतंय. याच्यावरूनच आपल्याला अंदाज येतोय की भाटघर हे किती मोठं धरण असेल. आणि हा सुंदर असा व्ह्यू माझगावच्या जवळ आपण आता आलेलो आहोत आणि तिथूनच पुढे कंटिन्यू करतोय.
किती सुंदर लोकेशन आहे माझ्या माझ्या मित्रा मित्रांनो, बघताय तुम्ही. म्हणजे खूपच सुंदर असं हे पाटाचं पाणी वाहतंय. म्हणजे वरती जर तुम्हाला दिसत असेल तर वरती खूप सुंदर सुंदर धबधबे आहेत आणि इकडे खाली हे पाटाचं पाणी आहे आणि ही बाजूला संपूर्ण अशी शेती. किती छान वाटतंय. आणि वरती तिकडे दिसतंय आपल्याला की भरपूर जोरदार असा पाऊस असणार आहे. सो अजून आपल्याला पुढे गेल्यानंतर कळेल आता. सो चलो. किती निसर्गाने समृद्ध असा आपला महाराष्ट्र आणि याच महाराष्ट्रातलं Pune जिल्ह्यातलं हा आमचा Bhor Taluka. म्हणजे पहा मित्रांनो, किती सुंदर अशी भात शेती दिसतीये. ही जरा आपल्याला इथं वेगळ्या प्रकारची जरा काही वनस्पती आणि फुलं पाहायला मिळत आहेत. सो खूपच सुंदर. And we enjoy this a wonderful season. एक लाईक तर बनतोच. पाण्याच्या अजून आपण जवळ आलेलो आहोत मित्रांनो आणि हा सुंदर असा नजारा आपल्या मागे पाहताय.
आणि हे असं खूपच सुंदर असा बांध आहे आणि या बांधावरून आपल्याला असं चालावं लागतंय. किती वेळा गाडी थांबवायची आणि किती वेळा कॅमेरा ऑन करायचा. सुंदर नजारा असला, हा सुंदर निसर्ग असला तर खूप वेळा थांबावं असं वाटतं मित्रांनो. म्हणजे तुम्ही आता पुढे बघताय, समोर डोंगर दिसतोय आणि वरती कंप्लीट धुकं आहे, म्हणजे तिथं भरपूर असा पाऊस पडतोय असं आपल्याला दिसतंय. आणि बाजूला ही आपल्याला सुंदर अशी भात शेती पाहायला मिळतीये. खूपच मस्त. निसर्गाने जे मुक्त हस्ताने रंगाची उधळण केली आहे ना, ती आपल्याला आत्ता पाहायला मिळतीये. म्हणजे मित्रांनो, आपण आपल्या डेली लाईफच्या व्यतिरिक्त काही वेगळं काहीतरी कराव्यात किंवा जेव्हा वीकेंड असतो, आपल्याला सुट्टी असते, तेव्हा आपण अशा ठिकाणी फिरायला यावं. होईल कामाचा क्षीण आणि ते लोकेशन म्हणजे हे असे लोकेशन. गाड्या बाजूनी जात आहेत ते, पण डोंट वरी, आपण हा सुंदर असा नजारा एन्जॉय करू. मस्त, खूप छान. आवडत असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून आपल्याला पुढे जायचंय, पुढे अजून चांगले लोकेशन दिसल्यावर अजून आपण बऱ्याच ठिकाणी अशा थांबणार आहोत. आणि या रस्त्याची माहिती, ह्या, ह्या लोकेशनची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात पुढे सांगतो. चलो.
सगळीकडेच प्रचंड पाऊस होत आहे मित्रांनो, आणि ह्याच पावसात बहरून निघालेला हा आपला सह्याद्री आणि त्यातल्या या सुंदर सुंदर छोट्याशा अशा घाटवाटा, ह्याच्यासारखं परफेक्ट कॉम्बिनेशन कुठलं असूच शकत नाही जगात.
आणखी एका अननोन ठिकाणी, आणखी एका माहिती नसलेल्या रस्त्यावरती आपण आत्ता ड्राईव्ह करतोय मित्रांनो. आपण त्या रूटवरती फिरतोय आत्ता आणि खूपच सुंदर आहे. आता मी आपल्या डाव्या बाजूला दाखवतो तुम्हाला किती सुंदर आहे ते.
हे भाटघर धरणाचंच बॅकवॉटर आहे मित्रांनो. आणि जो मेन रोड आहे ना तो असा तिथून खालून जातोय तो पुढं. आणि आपण आत्ता जे करंदी गाव आहे ना, म्हणजे मी तुम्हाला आता पूर्ण रूटबद्दल माहिती सांगतो. बेसिकली आहे ना, तुम्ही भोरवरनं आलात की तुम्ही करंदीला जेव्हा येता, म्हणजे माळवाडी फाट्यावरनं तुम्ही हरणस मार्गे जोगवडी मार्गे तुम्ही करंदीला येता ना, तो हा रूट आहे. आणि त्या रूटवरती आहे ना जो मंत्रा रिसॉर्टचा जो रस्ता आहे ना तो हा रस्ता आहे. आणि त्याच रस्त्याने आपण आता ड्राईव्ह करतोय, त्याच रस्त्याने आपण आता चाललोय. खूपच सुंदर असा रस्ता आहे हा. सो इथून पुढे हा रस्ता असाच पुढे कंटिन्यू होणार आहे. अजून जवळपास तीन चार किलोमीटर वगैरे तो डिस्टन्स आहे. आणि मग आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. तो हा रस्ता पुढे कुठे जातो आणि कसा रस्ता आहे, काय रस्ता आहे, ते आता आपण पुढे गेल्यावरती पाहूयात. सो चलो let's go. अशक्य सुंदर असा हा निसर्ग.
मित्रांनो, फायनली आपण ह्या पॉईंटलाच Bhor Taluka संपवून आपण वेल्ह्या तालुक्यात प्रवेश केलेला आहे. आणि भोर आणि वेल्हा हे जे दोन तालुके आहेत ना, त्याच तालुक्यांना हे जे निसर्गाचं सौंदर्य लाभलेलं आहे ना, ते काहीतरी अद्भुतच आहे. आणि तेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की भरपूर सारे असे सुंदर सुंदर नजारे आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि हा एक सुंदर असा एक छोटासा पूल होता की ज्या एका वेळे एकच गाडी जाऊ शकते असा हा छोटासा पूल होता. आणि हा येतो वेल्ह्या तालुक्यामध्ये. सो आम्ही इथून आता नसरापूरला कनेक्ट केलं आणि नसरापूरवरनं आम्ही डायरेक्टली पुण्याला गेलो. प्रचंड ट्रॅफिक होतं, त्यामुळे पुढे काही शूट केलेलं नाही आहे. सो हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करत आहे. सो कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. Bye bye, take care.